नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीचा nasta ते ब्रेडचा बनवणार आहे. लहान मुलांना ब्रेड खूप आवडतात. मी अगदी वेगळ्या पद्धतीचा ब्रेड फ्राय तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ते भाज्या घेतलेल्या आहेत, गाजर, टोमॅटो, शिमला मिर्च, कांदा वगैरे घेतलेला आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे ब्रेड घेतलेले आहेत, पाहू शकताय. तर ब्रेड मी अशा प्रकारे कापून घेते आहे. तर चौकोनी आकारात मी कापून घेते, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. तर इथे मी तीन ब्रेड घेतले आहेत आणि तीन ब्रेड एकदाच मी कापून घेते अशा प्रकारे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे छान ब्रेड आता कापून घेतलेले आहेत. तर सगळे ब्रेड आपल्याला अशाच प्रकारे कापून घ्यायचे. तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही ब्रेड घेऊ शकता. तर सगळे ब्रेड मी अशा प्रकारे कापलेले आहेत. आता त्याला एकदम मोकळं करून घेते. आता ब्रेड आपले रेडी झालेले आहेत. आता राहिलेले पण मी अशाच प्रकारे आता कापून घेणार आहे. आता इथे साईडला गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल छान गरम होऊ देत, त्याच्यानंतरच आपल्याला मध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. तर आता तेल छान गरम झालेलं आहे, आता कढीपत्ता टाकून घेते. तर कढीपत्त्याचे पाच ते सहा पानं टाकलेले आहेत. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी छान तडतडू द्या. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आहेत. जिऱ्यालाही छान फुलू द्या. तर जिरे आणि मोहरी छान फुललेली आहेत तेलामध्ये. आता टाकून घेऊयात आपण. तर इथे मी कांदा आणि गाजर टाकतेय. तर दोन्ही एकदाच टाकतेय. कांद्याला आणि गाजराला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण गाजरे थोडंसं कडक असतं, मऊ पडायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपल्याला थोडं जास्त वेळ ह्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. पाहू शकता मी छान याला परतवून घेते. थोडं गॅसची फ्लेम स्लो ठेवा. स्लो गॅसमध्ये आपल्याला अशा प्रकारे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे ते नरम पडेल. आणि जर आपण स्पीडमध्ये जर असंच परतलं तर ते मऊ पडत नाही, उलट कडक कडक होऊन जातं. म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. त्याच्यानंतर टाकायचे शिमला मिर्च. शिमला मिर्च पण अशा प्रकारे मोठ्या मोठ्या साईजमध्ये कापून घेतलेली आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही भाज्या सगळ्या कापून घेऊ शकता. तर मी ते आता सगळं मिक्स केलेलं आहे तेलामध्ये. शिमला मिर्चला पण थोडा वेळ लागतो, म्हणून तेलामध्ये छान आरामात त्याला परतून घ्यायचं आहे. आता शिमला मिर्च पण तेलामध्ये छान परतल्या गेलेली आहे आणि गाजर आणि कांदा जो आहे तो पण छान परतल्या गेलेला आहे आणि मऊ पडलेला आहे तेलामध्ये.
अशा वेगवेगळ्या कलरच्या भाज्या असल्यानंतर मुलाला बघायलाही खूप छान वाटतं आणि ते आवडीने खातात. कोणते कोणते मुलं भाज्या खायला नाही म्हणतात, नको म्हणतात, तेव्हा तुम्ही अशा प्रकारे नवीन काहीतरी बनवून द्या, ते आवडीने खातील. आता इथे अर्धा टोमॅटो घेतला होता, ते मी उभ्या साईजमध्ये कापून घेतलेला आहे. तुम्ही आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. आता टोमॅटो पण छान परतवून घेतला आहे मी तेलामध्ये. आता इथे मी एक आलू उकडून त्याला थोडंसं तेलामध्ये कढीपत्ता आणि मोहरी वगैरे टाकून परतवून घेतला होता. ते इथे आलू मी थोडासा टाकलेला आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. आता आलू पण छान परतून घेऊया तेलामध्ये. आता आलू छान परतल्या गेलेला आहे आणि मिक्स झालेला आहे सगळ्यांमध्ये. त्याच्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे मेयोनीज. तर थोडेसे सॉस मी टाकून घेणार आहे, तर इथे मेयोनीज टाकलेला आहे. त्याच्यानंतर टोमॅटो केचप टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला ग्रीन चटणी. तर इथे मी ग्रीन चटणी बनवून घेतली होती, जे आपलं जे कोथिंबीर आणि मिरची आहे ते मिक्सरला लावली होती, एक ब्रेड टाकून आणि त्यात मीठ वगैरे टाकायचं, ही ग्रीन चटणी बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी मंचुरियन मसाला टाकते आहे, त्याच्याने टेस्ट खूप छान येते, नक्की टाका असेल तर. आता सगळे सॉस आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात. आता सगळं मिक्स झालेलं आहे, थोडंसं मीठ टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि आता मिक्स करून घेऊयात. आणि आपलं हे सारण जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता जे आपण साईडला ब्रेड का कापून ठेवले होते ते ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट अशी होते. अगदी थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे, त्याच्याने कलर खूप छान येतो, टेम्पटिंग दिसतात, मुलांना खूप आवडते. आता ब्रेडचे स्लायसेस आपण टाकून घेऊयात. आता पूर्ण ब्ले ब्रेडला हे पूर्ण मसाला लागला पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. पाहू शकताय मस्त असा कलर येतोय ब्रेडला.
अशा प्रकारे छान मी मिक्स केलेला आहे. आता आपले ब्रेड nasta रेडी झालेला आहे. तुम्ही याला काही म्हणू शकता, काही नाव देऊ शकता, तर ब्रेडचा नाश्ताच मी म्हणते आहे. तर मस्त रेडी झालेला आहे. अगदी छोट्याशा भुकासाठी किंवा तुम्ही मुलांना हे टिफिनलाही देऊ शकता. तर नक्की ट्राय करा. तुमची मुलं भाज्या खात नसेल तर अशा प्रकारे त्यांना नक्की बनवून द्या. मुलांना ब्रेड खूप आवडतात आणि सँडविच खाऊन खाऊन कंटाळला असेल तर अशा काहीतरी नवीन पद्धतीचा नाश्ता तुम्ही देऊ शकता. तर आता सगळ्या ब्रेडला मसाला लागलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. याला जास्त वेळ ठेवायची काहीच गरज नाही आहे. फक्त ब्रेडला लागला पूर्ण मसाला लागला की झालं, गॅस बंद करायचा आहे. आणि पाहू शकता इतका टेम्पटिंग असा ब्रेडचा nasta रेडी आहे. प्लीज सबस्क्राईब करून जा.